कशासाठी पत्रकार परिषद, काय सांगा?
काल दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीसला भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये शिवसेना पक्षातर्फे महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही पण त्या मध्यवर्ती सहकारी बँकेच्या महायुतीच्या सहकार पॅनलमध्ये सहभागी होतो. त्यामध्ये शिवसेनेतर्फे आमचे चार उमेदवार होते. भंडारा सेवा सहकारी, पवनी सेवा सहकारी, म मच्छीमार संघटना आणि एक आमच्या उमेदवार महिला राखीव ग्र गटामध्ये असे चार उमेदवार आमचे अधिकृत होते. त्यापैकी आज अठ्ठावीस तारखेला तीन उमेदवारांचे निकाल जाहीर झाले. त्यामध्ये भंडारा सेवा सहकारीमधनं आमचे अनिल सार्वेजी हे निवडून आलेले आहेत. परंतु पवनी सेवा सहकारी आणि मच्छीमार संघटना या दोन गटामध्ये आमच्या महायुती सहकार पॅनलमधील आमच्याच एका घटक पक्षातील नेते आणि पदाधिकाऱ्यांनी ऐन निवडणुकीच्या दिवशी आणि निवडणुकीच्या आदल्या रात्री आमच्याच घात करून आमचे दोन उमेदवार कसे पडतील याच्यासाठी सर्वतो प्रयत्न परी प्रयत्न केले. त्यांनी निवडणूक काळामध्ये कुठल्याही त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं सहकार्य आमच्या उमेदवारांच्या प्रचारात प्रसारामध्ये लाभलं नाही. त्यामुळे आम्ही अनेकदा या बाबतीत त्यांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना कळवलं, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही सहकार्याची भूमिका त्या त्यांनी घेतली नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून आमच्या पक्ष संघटनेची व्यथा जनतेपर्यंत जावी याकरता आजची ही प्रेस कॉन्फरन्स बोलवण्यात आलेली होती. आणि भंडारा जिल्हा सहकारी मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे जो कोणी अध्यक्षपदाचा उमेदवार असेल त्यांना शिवसेना म्हणून आमच्या पक्षातर्फे समर्थन राहणार आहे. आणि ज्या कोणीही जो आमच्या युतीतील घटक पक्ष आहे किंवा त्यांचे नेते किंवा त्यांचे पदाधिकारी ज्यांनी दगाफटका केला त्यांच्या संबंधाने आम्ही आमच्या जिल्ह्यातर्फे ठराव पारित करून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना तो ठराव पाठवणार आहोत. आणि स्थानिक पातळीवर आता याच्यानंतर ज्या निवडणुका होतील स्थानिक पातळीवर, कारण याच्या आधी विधानसभेच्या वेळेससुद्धा त्या पक्षाने जाहीर उघड त्या पक्षातील पदाधिकारी आणि नेत्यांनी उघडपणे आमच्या उमेदवाराचा विरोध केला तरी आमच्या पक्षाचे उमेदवार माननीय आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब हे एकोणचाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. त्यामुळे आता आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे की यानंतर महायुतीतील जो घटक पक्ष आहे त्यांनी आमच्याकडून सहकार्याची अपेक्षा करू नये आणि आम्ही सुद्धा त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा करणार नाही. याचकरिता आजची ही पत्रकार परिषद बोलवण्यात आली होती.